नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. फडणवीसचे चरित्र खुनी चरित्र आहे. डॉक्टर अनिल कुमार माने, राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी, नवी दिल्ली. ईव्हीएमचा मुद्दा बदलण्याचे षडयंत्र करून परभणीमध्ये मनुवाद्याद्वारे मनु विकृत कृत्य करून संविधानाच्या प्रतिमेचे विडंबन करण्यात आले. त्याविरोधात संविधानिक मार्गाने झालेल्या आंदोलनात फडणवीस यांच्या सांगण्यावरून पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशन करून निरपराध लोकांना पकडून पोलिसांनी अमानुष मारहाण केली. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाले. त्या प्रकरणात परभणीचे लोकनेते पॅन्थर विजय वाकोडे बाबा शहीद झाले. त्यांच्या परिवाराची भेट घेऊन सदरील आंदोलनात प्रतिनिधित्व करण्यासाठी बामसेफ व भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय वामन मेश्राम साहेब यांच्या वतीने डॉक्टर अनिल कुमार माने, राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी, नवी दिल्ली यांनी क्रांतिकारी शहीद सोमनाथ यांच्या आई व भावाची भेट घेतली. त्यांच्या परिवाराची भेट घेऊन सदरील आंदोलनात प्रतिनिधित्व करण्यासाठी बामसेफ व भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब यांच्या वतीने डॉक्टर अनिल कुमार माने, राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी, नवी दिल्ली यांनी क्रांतिकारी शहीद सोमनाथ यांच्या आई व भावाची भेट घेतली. वामन मेश्राम यांनी क्रांतिकारक शहीद सोमनाथ यांच्या आईशी दूरध्वनीवरून चर्चा केली. एक लाख रुपये रक्कम देण्याचे निर्देश दिले. त्यानुसार डॉक्टर अनिल कुमार माने यांच्या हस्ते परभणी बामसेफ युनिट भारत मुक्ती मोर्चा बहुजन मुक्ती पार्टीद्वारे शहीद सोमनाथ यांच्या भाऊ अविनाशकडे एक लाख रुपयाचा चेक सुपूर्द करण्यात आला आणि शहीद सोमनाथजींना न्याय व संविधानाची विटंबना करणाऱ्यांचा मेंदू कोणाचा आहे, मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेऊन शेवटच्या टप्प्यापर्यंत कायदेशीर लढा लढणार असल्याचेही जाहीर केले.
आम्ही अभिवादन करतो, यांचा प्रोत्साहनपर या ठिकाणी शुभेच्छा देतो की यांनी हा संघर्ष या ठिकाणी सोळा दिवसापासून सुरू ठेवलेला आहे.
परभणी युनिटचे सर्व कार्यकर्ते व अधिकारी उपस्थित होते. गौतम जडे, ॲडव्होकेट विनोद आंभोरे, सुभाष साडेगावकर, प्रमोद लाटे, मुंजाजी भाले, ॲडव्होकेट धनराज
साथीयो, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांनी आभार मानतो.
पीए उभे टाकले होते, नानकचंद रत्तू नावाचे.
सोनकांबळे, ॲडव्होकेट कांचन बनसोडे, ॲडव्होकेट प्राजक्ता पारवे, दीपक शिंदे, बाळासाहेब लंगोटे पाटील, बबन भंडारे, छत्रपती लोंढे, ॲडव्होकेट विंद्र वीरेंद्र कमलापूरकर, ॲडव्होकेट यशपाल कांबळे, पांडुरंग कदम, भारत लांडगे, प्रज्ञा जडे, सविता खोब्रागडे, सुनीता साळवे, विश्रांती लाटे, प्रजावती आंबोरे, नंदा कमलापूरकर, छायाताई घोडके, कमलाताई बनसोडे, सिंधुताई खोपे आदी उपस्थित होत्या.
बाबासाहेबांना संविधान दिल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या डोळ्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. घरी आल्याच्या नंतर बाबासाहेबांचा पीए नानकचंद रत्तू होते, त्यांनी बाबासाहेबांना विचारलं की साहेब साहब आज इतने
वेगळा संघर्ष राहिलेला आहे. मी जेव्हा औरंगाबादला शिकत होतो तेव्हा वाकोडे साहेबांचं नाव ऐकून होतो. काल मी त्यांच्या परिवाराला सुद्धा भेटलो, भैयाला भेटलो, आईंना भेटलो, ताईंना पण भेटलो त्या ठिकाणी. आणि एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता नेता जेव्हा आपल्यामधून निघून जातो तर चळवळीची खूप मोठी हानी होते. आणि त्यांच्या परिवारासोबत माझा जो डायलॉग झाला रात्रीला, काही कमवलं नाही त्यांनी.
काही कमवलं नाही, परंतु परभणीमध्ये त्यांची अंत्ययात्रा अभूतपूर्व प्रचंड गर्दीमध्ये निघाली. मी बिहारमध्ये होतो आणि सोशल मीडियामध्ये पाहत होतो. म्हणजे सोशल मीडियामध्ये वाकोडे साहेबांची अंत्यविधी जी आहे, अंत्ययात्रा, ती एक ट्रेंड चालला. फेसबुकवरती ट्रेंड चालला, ट्विटरवरती ट्रेंड चालला. आता माझ्या माय मा बहिणी इथं बसलेल्या आहेत, माय माऊली, त्यांना माहिती नाही फेसबुक काय आहे, ट्विटर काय आहे, टेलिग्राम काय आहे. त्यांचं कर्तृत्व हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, ते जिवंत असताना बघितलं आणि गेल्याच्या नंतर सुद्धा पाहिलेलं आहे. त्यामुळे युनिटचे माझे या ठिकाणी आमच्या चळवळीचे बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, आमचे वकील संघाचे पदाधिकारी हे सगळे लोक आलेले आहेत. मी त्यांना या ठिकाणी सूचित करतो की युनिटच्या माध्यमातून वाकोडे परिवारांना आर्थिक साथ सहयोग आपण करायचा आहे. आमचे जडे साहेबसुद्धा आलेले आहेत, खोपे साहेब आहेत आणि निश्चितपणाने ही मदत आम्ही करणार असं मी या आपल्या ठिकाणी या ठिकाणी संबोधित करतो. तुम्हाला ऐकलं पुन्हा एकदा धन्यवाद.
माननीय वामन मेश्राम साहेब बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे. त्यांनी त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी आज पाठवलेलं आहे. काल पण मी त्यांच्या परिवाराला भेट दिली, सोमनाथच्या आईला भेटलो.
यानंतर आपल्या या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये बोलण्यासाठी मी ज्यांना बोलवत आहे, आंबेडकर चळवळीतील अभ्यासू, वैचारिक सुशिक्षित व्यक्तिमत्व, आंबेडकरवादी युवा नेते विश्वजित वाघमारे यांना मी बोलतो की त्यांनी बोलावं.
त्याच्यानंतर वाकोडे साहेबांच्याही घरी मी भेट दिली, त्यांच्या मुलांना भेटलो, त्यांच्या परिवाराला भेटलो. सोमनाथ वाकोडे हा सोमनाथ सूर्यवंशी हा भटकीमुक्तातला आणि भटकीमुक्तातला पोरगा आहे. त्याच्या आईवडिलांनी त्याला काबाडकष्ट करून त्याला पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षणासाठी पुढे आणलं, परंतु सिस्टमच अशी आहे की शिकूच नाही आणि तो शिकत होता म्हणून त्याला संविधान कळत होतं, बाबासाहेब कळत होतं.
एकदा आपण सगळ्यांना आपसात चर्चा करणार, थोडंसं बंद करू आणि इमानदारीनं बाबासाहेबांचे लेकर असल्याने दोन्ही हात वर करायचे, जोरदार घोषणा द्यायच्या.
ते बाबासाहेब समजले त्याला आणि तो संविधानाच्या संरक्षणासाठी तो मैदानामध्ये उतरला आणि मग पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीनं त्याला मारहाण केली,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकनेते विजय वाकोडे साहेब, लोकनेते विजय वाकोडे साहेब, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, भारतीय संविधानाचा.
माझा असं म्हणणं आहे की पोलिसांनी प्लॅन बनवून मर्डर केला त्याला. आणि ज्याची सरकार त्याची पोलीस आहे. होम मिनिस्टर कोण आहे तर फडणवीस आहे. आम्हाला भीमा कोरेगावच्या दंगलीच्या नंतरचा अनुभव त्यांचा आहे. नरे ह्याचा फडणवीसचं जे चरित्र आहे ते खुनी चरित्र आहे.
अरे मागण्या आमच्या मान्य करा.
आज भटकीमुक्तातले लोक मारले जात आहेत, शेड्यूल कास्टमधले लोक मारले जात आहेत, शेड्यूल ट्राईबमधले लोक मारले जात आहेत, ओबीसी मधले लोक मारले जात आहेत.
और जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. ज्या ज्या महापुरुषानं तुमचं आमचं जीवन सोन्यानं मडवण्यासाठी सगळं समर्पित केलं, त्या तमाम परिवर्तनवादी चळवळीतील सर्व संत गुरु महापुरुषांच्या प्रतिमेला प्रतिमेला आणि विचाराला अभिवादन करतो.
सुरक्षित कोण आहे या देशामध्ये? तर जोपर्यंत सोमनाथला न्याय मिळत नाही तोपर्यंत बामसेफ बामसेफ भारत मुक्ती मोर्चा, सर्व सहयोगी संघटन, मेश्राम
महाकारुणिक तथागत.
भगवान गौतम बुद्ध, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि तुमचा आमचा नव्हे एकशे पस्तीस करोड भारतीयांचा बाप परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वभूषण महा.
या मैदानामध्ये लढाईमध्ये सामील आहे. आणि वामन मेश्राम साहेबांनी जी एक लाख रुपयाची मदत या ठिकाणी घोषित केलेली आहे ते आम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे भाऊ आहेत त्यांच्याकडे ती रक्कम दिलेली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.